नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज अंगणवाडीला धरून नसून तर आज थोडा वेगळ्या विषयावर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बोलणार. तुम्ही थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा विषय जरी वेगळा असला तरी तो विषय हा आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणूनच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना एक आवाहन करते. बघा भगिनींनो, आपण जरी आपल्याला शासनाकडनं काम मिळत असलं, आपल्याला काही गोष्टी लादल्या असल्यात, परंतु जी गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे तर ती गोष्ट आपली एक नैतिकता आणि एक आपला अधिकार आहे म्हणून आपण तो करायचा म्हणून सांगत आहे. तर बघा, सगळ्यांना माहिती आहे की 13 मे रोजी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 13 मे रोजी आपल्याला मतदान हे करायचं आहे. तर भगिनींनो, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये तरतूद करून दिलेली आहे की मतदान करणं हा आपला एक महत्त्वाचा राईट आहे, एक महत्त्वाचा हक्क आहे आणि तो हक्क आपण बजावलाच पाहिजे. कारण की मतदान हे आपलं एक मतदान हे किती महत्त्वाचं आहे त्या उभ्या राहणाऱ्या उमेदवाराला माहिती असतं. मी आज कुठल्या पक्षाचा प्रचार करत नाही किंवा कुठल्या पक्षाच्या माध्यमाने सांगत नाही. फक्त आपल्याला संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, जो हक्क दिलेला आहे आणि तो बजावणं हे आपलं नैतिक जबाबदारी आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करते की आपण मतदान सगळ्यांनी 100% करा. कदाचित आपल्या बऱ्याचशा भगिनी ज्या आहेत, अंगणवाडी सेविकाताई असतील, मदतनीसताई असतील, तर यांना बालसंगोपन केंद्रासाठी देखील आपली बऱ्याच जणांची नियुक्ती झालेली आहे, माझी देखील आहे. तर आपल्याला ते कर्तव्य बजवायचंच आहे, त्याच्यासाठी तर आपण जाऊच. कारण आपल्याला समाजातील कुठलंही काम जर आपल्याला शासनानं दिलं तर आपण ते काम अगदी आनंदाने करतो. तर हे काम आपण एक काम न समजता एक आपली जबाबदारी म्हणून आपल्याला करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील की आपल्याला दोन ऋण असतात. एक पहिलं ऋण असतं ते म्हणजे आईवडिलांचं, ते ऋण आपण किती काही केलं ते आपल्याकडनं फिटत नाही. आणि दुसरं जे ऋण आहे ते खूप महत्त्वाचं, ते म्हणजे आपली मातृभूमी, आपला देश, आपलं जन्मभूमी, याचं ऋण आपल्याकडनं कधीच फिटत नाही. तर त्याचं ऋण तर आपण फेडू शकत नाही, पण फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून त्याला सहकार्य म्हणून आपण मतदान करणं हे आपण त्या देशाचे एक आपलं कर्तव्य आहे, आपलं हक्क आहे, आपल्याला ते एक ऋण आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या साऱ्या महाराष्ट्रातील माझ्या ज्या अंगणवाडी ताई असतील, माझ्या मदतनीस ताई असतील, तर यांनी स्वतः पण मतदान करायचं, यांनी आपल्या परिवाराला देखील मतदान करायला लावायचं. त्याच पद्धतीने आपल्या जो वयोगट आहे त्याच्यातील जे लाभार्थींचे पालक आहेत, आई वडील आहेत, त्यांना देखील आपण मतदानासाठी प्रोत्साहित करायचं आहे. त्याच पद्धतीने गरोदर स्तनदा माता असतील यांच्यासाठी तर आपलं बालसंगोपन केंद्र तर आपण चालवतच आहोत, परंतु आपल्याला प्रोत्साहन देखील द्यायचं आहे. आणि हे देखील आपल्याला आपल्या होम व्हिजिट करत असतानाच आपल्याला सांगायचं आहे. आपल्याला कुठल्याही पक्षाचा प्रचार करायचा नाही, कुठल्याही आचारसंहितेचं आपल्याला उल्लंघन न करता आपल्याला फक्त आपली एक मातृभूमीसाठी आपले एक ऋण म्हणून आपल्या सगळ्यांना आपली नैतिक जबाबदारी म्हणून आपल्याला मतदानाचा हक्क हा बजवायचा आहे आणि आपल्यासोबत आपल्याला इतरांना देखील सांगायचं आहे. आपल्याला प्रश्न पडला असेल की ताई, आपल्याला वेळोवेळी वेगवेगळे कामं सांगतात आणि आज हे काम, तर ताईंनो मी हे काम सांगत नाही, तर हे एक आपल्या देशाचं ऋण, एक आपल्या मातृभूमीचं ऋण म्हणून आपण आपला हक्क जो महत्त्वाचा आहे तो आपण बजवायलाच पाहिजे आणि इतरांनी देखील तो आपल्याला करायलाच पाहिजे. का? कारण की 5 वर्षामध्ये एकदा मतदान येतं आणि तो मतदान मत देण्याचा अधिकार हा आपला व्यक्तिशः आणि स्वतंत्र असतो. त्याच्यामुळे आपण कोणालाही मतदान करा, पण मतदान हे जरूर करा, कारण की तो अधिकार आपल्याला घटनेने खूप महत्त्वपूर्ण दिलेला आहे आणि त्याचं महत्त्व जर आपल्याला आज समजलं नाही तर आपल्यासारखे दुर्भाग्य दुसरं कोणीच नसेल. तर हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं की आपण पण जागरूक व्हा, इतरांना पण जागरूक करा आणि मतदान हे 100% करा. आपल्या परिवाराला देखील मतदानापासून वंचित ठेवू नका. किशोरवयीन मुली असतील जे आता चालू मतदानाला झाले यांना देखील याच्यासाठी प्रमोट करा, यांना देखील चालना द्या, कारण मतदान हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजवायचा आहे. याच्यावर कोणाचीही पाबंदी नाही, कारण की हा एकमेव अधिकार आहे म्हणून ते आपण केलंच पाहिजे आणि तो आपला अधिकार देखील आहे. हेच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तुमचं जर माझ्यावर खरंच मनापासून प्रेम असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की ताई योग्य दिशेने सांगत आहेत, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगणार की हा आपला हक्क आहे आणि आपण ते करणारच. जर तुम्ही माझ्यासोबत असाल तर नक्कीच तुम्ही मला व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये नक्कीच सांगणार. आणि आणखी एक सांगून देते की हे मला ना कोणता पक्ष सांगत आहे ना मला कुठल्या शासनाकडनं सांगण्यात आलं, तर मला असं वाटलं की एक माझी नैतिक जबाबदारी आहे आणि आपण बऱ्यापैकी मला फॉलो करतात आणि माझं ऐकाल ही अपेक्षा ठेवते. आणि आजचा व्हिडिओ मी त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ केला. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.